आणि यानंतरची बातमी ठाकरे गटासंदर्भात. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अकोला महापालिका कार्यालयात जोरदार राडा केलेला आहे. शिवसैनिकांनी पाणी पुरवठा कार्यालयात तोडफोड केल्याचं पाहायला मिळत आहे. शहरातील मलकापूर भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून 10 दिवसांच्या आड पाणी पुरवठा होतोय आणि याच विरोधात संतप्त नागरिकांसह ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज अकोला महापालिका कार्यालयात धडक दिली आहे. यावेळी आंदोलकांनी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात पाण्याचे मटके फोडल्याचं पाहायला मिळत आहे. तोडफोडीची ही एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण Saam TV वरती पाहतोय. एकंदरीतच राज्यभरात सध्या आपण पाहतोय ठाकरे गट हा पाण्यासाठी आक्रमक झालाय. ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत आणि अशातच अकोल्याच्या मलकापुरामध्ये हाच राडा पाहायला मिळालेला आहे. ठाकरे गटांनी थेट पालिकेमध्ये जाऊन राडा केला आणि तिथला तोडफोड केलेली आहे. पाणी प्रश्न पेटल्याचं आता कळत आहे. ठाकरे गटाकडून तोडफोड करण्यात आलेली आहे आणि मलकापूरला पाणी द्या अशी घोषणा करताना आपण सध्या ही कार्यकर्ते पाहतोय. या संदर्भात अधिकची अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अक्षय गवळी. अक्षय, काय सांगाल? अतिशय आक्रमक झाले ठाकरे गटाचे संपूर्ण कार्यकर्ते, आता त्यांना प्रतिसाद कसा मिळालेला आहे?
निश्चितच ठाकरे गट आज अकोल्यामध्ये चांगला आक्रमक आपल्याला पाहायला मिळाला होता आहे. अकोला शहरातल्या मलकापूर भागात पाण्याची भीषण टंचाई आहे. सध्यास्थित मलकापूर शहराला 10 दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, त्यातील दूषित पाणी पुरवठा होत आहे. याच विरोधात अकोला महापालिकेवर आज ठाकरे गटाने स्थानिक नागरिकांना सोबत एक घागर मोर्चा काढला होता. याच दरम्यान पाणी पुरवठा अधिकाऱ्याला ते गेले असता तिथं जे अधिकारी होते अमोल डोईफोडे ते अनुपस्थित होते. त्यामुळे संतप्त झालेल्या ठाकरे गटाने त्यासोबतच महिलांनी खुर्च्यांची फेकफाक केली आहे, अक्षरशः तोडफोड केलेली आहे. त्यानंतर सोबत आणलेले घागर देखील कार्यालयात फोडलेले आहे. यानंतर जे काही वरिष्ठ अधिकारी कार्यालयात दाखल झाले होते, पोलीस देखील त्यानंतर आंदोलनस्थळी दाखल झाले होते. सध्या ते आंदोलन शांत झालेलं आहे पोलिसांच्या मध्यस्थीनंतर. त्यांना जे स्थानिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून एक आश्वासन मिळालेलं आहे.
अच्छा, एकंदरीतच आपण पाहतोय पोलिसांनी मध्यस्थी केली आणि त्यानंतर हा जो राडा आहे तो शांत झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र ठाकरे गट आक्रमक झालाय. 10 दिवसांच्या आड मलकापूरला पाणी पुरवठा होतोय आणि म्हणून हे आंदोलन केलं गेलंय.